नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हिवाळा चालू झाला की घरोघरी लाडवांचे प्रकार केले जातात, त्यासाठी kharikpowder ही लागतेच. काही जणींना घरच्या घरी kharikpowder करणं अवघड वाटतं, त्यामुळं त्या ती विकत आणतात. पण खारकेच्या जवळपास दुप्पट दराने kharikpowder मिळते. म्हणूनच विकतची kharikpowder घेण्यासाठी एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने kharikpowder कशी तयार करायची ते बघा. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा. बाजारामध्ये दोन प्रकारच्या खारीक मिळतात. हे बघा, या प्रकारची पिवळ्या कलरची आणि ही काळपट कलरची. kharikpowder बनवण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारची खारीक वापरू शकता. या ठिकाणी मी अर्धा किलो पिवळ्या कलरची खारीक घेतली आहे. तुम्हाला जर वेळ असेल ना तर 2 ते 3 दिवस ही खारीक तुम्ही कडक उन्हात वाळवून घ्या. आता ही खारीक फोडण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी साडीमधील निघालेला जाडसर असा ब्लाऊज पीस मी घेतला आहे. यावर आता खारीक टाकून घेऊयात. हे बघा, यानंतर ही खारीक या कपड्यामध्ये अशा पद्धतीने बांधून घ्यायची. यानंतर आपल्या घरामध्ये असणारा या पद्धतीचा असा लोखंडी बत्ता घ्या. यानंतर या बत्त्याच्या साहाय्याने या खारकेवर असं कुटून घ्यायचं. तसं तर तुम्ही एक एक करून खारकेही कुटू शकता, पण एक एक करून खारीक कुटायला गेलं तर वेळही जातो. अशा पद्धतीने जर कुटून घेतली तर खारीक ही लवकर कुटल्या जाते. एक 2 ते 3 मिनिटांनंतरच ही खारीक कुटून तयार होते. या पिसाऐवजी तुम्ही एखादी जाड पिशवीसुद्धा घेऊ शकता. हे बघा, आपण आता ही खारीक उघडून बघूयात. हे बघा, या खारकेचे असे 2 भाग तयार झालेत. हे बघा, ही खारीक किती पटकन पद्धतीने फुटून तयार झाली आहे. आता ही सर्व खारीक मी एका ताटामध्ये काढून घेतेय. आता या खारकेवरचा हा जो कडक भाग आहे ना तो काढून बाजूला ठेवायचा. हा आपल्याला घ्यायचा नाही, नाहीतर kharikpowder ही कचकच लागते. याच पद्धतीने प्रत्येक खारकेमधील बी हे वेगळे करून घ्यायचे. एक एक करून खारीक फोडायला भरपूर वेळ लागतो. या पद्धतीने खारीक पटकन फोडली जाते. हे बघा, सर्व खारकामधील बी हे काढून घेतलंय. यानंतर मी गॅसवर एक मोठ्या साईजची कढई तापत ठेवली आहे.
या कढईमध्ये थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचं. तूप थोडंसं गरम झालं की लगेच यामध्ये फोडून घेतलेली खारीक टाकून घ्यायची. 1-2 मिनिटे ही खारीक परतून घ्यायची. या खारकेमधील बी हे व्यवस्थित बाजूला करा. या खारकेमध्ये अजिबात बी जाऊ देऊ नका. आता ही खारीक एका ताटामध्ये काढून घेऊया. काढल्यानंतर खारीक पूर्णपणे थंड करून घ्यायची. हे बघा, आवाजावरून ही खारीक भाजल्यानंतर किती कुरकुरीत झाली आहे. यानंतर या ठिकाणी मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये यामधील थोडीशी खारीक टाकून घेणार आहे. झाकण लावून ही फिरून घेऊयात. हे बघा, एकदम बारीक अशी याची kharikpowder तयार झाली आहे. या पद्धतीने केलेली खारकेची पावडर फ्रीजशिवायही 1 महिना चांगली टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यास 2 ते 3 महिने तिला काही होत नाही. या पावडरीपासून तुम्ही लाडू, खीर तुमच्या आवडीप्रमाणे पदार्थ बनवू शकता. हे बघा, पूर्ण खारकेची kharikpowder ही मी तयार केली आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा kharikpowder करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.